हॅलो फ्रेंड्स, तर माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. इकडं बघा, जे रान मोकळं होतं मागच्या ब्लॉगमध्ये एका दाखवलं होतं तुम्हाला, तर आज त्याच्यात हे टाकली मेथी टाकलेली सकाळी. ए अरे आणू गप. हे बघा मेथीची पिशवी, तर त्याच्यात मेथी पेरलेली आहे, टाकली आहे आणि आता ती वाफे वडायचे तिथं आणि भिजवायचेत. तर आता लगेच वाफे वडायचं नाही येत आहेत, चार वाजता वडायचेत आणि भिजवायचेत, कारण ते गेले आहेत कामाला, त्याच्यामुळे मग ते वाफं वडल्याच्या नंतर भिजवायच्यात, पाट पाडायच्यात आणि मग त्याच्यामुळं. तर आता इकडं बघा मेथी घास, मेथी घासात कडेने लावली भेंडी, थोडं वाल वगैरे खाण्यासाठी. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला दाखवते परत नंतर न भिजवायच्या टायमिंगला किंवा मग दुसरा ब्लॉग कंटिन्यू करा जरी ह्याच्या पुढचा घेतला तरी. नाही नाही अगं आणू लागल तुलाच. कुणी वर टाकली ती बाटली? तुझ्या तोंडावर येईल ती चप्पल माग. अयो आईला लागली असते आता.
काठीने फडकायचं नाही.
तर बघा बिजली सगळी लावून झाली आज. काल निम्मी लावली होती, निम्मी राहिलेली आज लावलेली. म्हणलं लय पाऊस येतो काय नो, मेथी टाकली ती भिजवावी लागायची ना, लागन लय पाऊस आला असता तर.
जोराचं वाहून आला तर मग नाही. त्या बाजूला टेंबूस करायचं सुड्या आणि इकडे टेंबूस करायचं.
झाला पाऊस बंद. म्हणलं लय पाऊस येतोय काय, सकाळी मेथी टाकली ती भिजवायची होईल. पाऊस बंद झाला, आता जायला लागन भिजवायला. <laughs> अं? किती झाला पाऊस बघा, जमीन पण ओली नाही झाली, माती सुद्धा ओली नाही झाली, एवढाच पाऊस झालाय. म्हणलं मेथी भिजवायला लागते का काय काय माहिती, आज सकाळी टाकलेली आणि वापा पण वडलेलं नव्हतं, ते कामाला गेले तर ते काय अजून घरी आलेलं नाही येत इथं. आणि ते घरी आल्याच्या नंतर वाप ओढून भिजवायचंच होतं, पण एवढा मगाशी बोलले पाऊस होते की नाही एवढा काय माहिती, आणि माती पण ओली झालेली नाहीये, पण आता एवढा मोठा पाऊस चालू झालेला आहे आणि त्याच्यामुळे मेथी भिजवायचं टेन्शन गेले. मेथी आपोआप भिजून निघल, म्हणजे पहिलेच पाणी पाणी तर द्यावंच लागणार आहे. आज सकाळी तर टाकलेली, पण पाऊस सुरू झालेला आहे. आता तुम्हाला दाखवते बघा पाऊस येतोय, म्हणजे आता सध्या चालूच आहे पाऊस.
किती येतोय काय माहिती, अजून तर काय सांगता येत नाहीये तसं. पण ते आता येतील उरवीवरून कामावरून. मग जर जास्त नाही पाऊस झाला तर मेथी भिजवायची आहेच. आणि तसं मी ब्लॉग घेणारच आहे, तसं तुम्हाला मी दाखवणारच आहे मेथी टाकलेली आणि भिजवलेली सुद्धा. पण आता पाऊस एवढा येतोय म्हटल्यावर भिजवतात का नाही काय सांगता येत नाही. तर कंटिन्यू व्हिडिओ करा. पुढं म्हणजे मेथी भिजवतात की नाही ते मी घेईलच तसं व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. चला आता साडेचार वाजलेले आहेत, तुम्हाला भांडी घासायचे आहेत, पण पाऊस येतोय त्याच्यामुळे मी भांडी घासायची सोडून घरात येऊन बसली होती <laughs> कारण पाऊस जरा जास्त येत होता त्याच्यामुळं. तर चला आता मी भांडी घासून घेते. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर काल मेथी भिजवायची होती पण पाऊस आल्यामुळे तिथं बघा ते खोरं दातूळ ठेवलेलं तिथंच वडत होतं ते, पण पाऊस आला सुरू झाला त्याच्यामुळे ते घरी गेलं. आणि कालच टाकली आहे मेथी, म्हणजे काल सकाळची, आणि ती रात्री भिजवायची पण होती. तुम्हाला तसं आधी व्हिडिओमध्ये बोललेले पण आहे कालच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे याच व्हिडिओमध्ये तो व्हिडिओ मिक्स होणार झालेला आहे आता याच्या आधीचा, त्याच्यात मी सांगितलं होतं. पण काल काय पूर्ण व्हिडिओ घेता आला नाही मेथी भिजवण्याचा, की मेथी भिजवायची म्हणून घेईल म्हणून, आणि पाऊस खूप झाला त्याच्यामुळे काल घेतला नाही. तर त्याच्यासाठी आज व्हिडिओ घेते, आज सकाळचा. आज सकाळ झाली, गुड मॉर्निंग सगळ्यांना त्यासाठी. आणि मेथी काल टाकली होती पण बघा काल भिजवायची झाली नाही, एकच वाफा भिजवला तिथला. आणि पाऊस खूप आल्यामुळे ते पण घरी आलं. तुम्हाला मेथीचं बी दाखवते फुगलेलं, ते काय अजून भिजवलेलं नाहीये. बघा इथं सगळं मेथीचं बी दिसतात इथं. बघा मेथीचं बी फुगलेत आहेत असं, त्याला कोंब आलाय. आणि काल खूप पाऊस झाल्यामुळे आज काही मेथी भिजवायला लागलेली नाहीये. काल कालच भिजवायची होती पण पाऊस सुरू झाला काल, निम्मा एकच वाफा भिजवला आणि मोटर बंद केली त्यांनी कारण पाऊस आला म्हणून. आणि रात्री एवढा पाऊस झाला, खरंच खूप पाऊस झाला, त्याच्यामुळे बघा मेथी सगळी भिजवून निघलेली आहे. आणि वा कसलं भारी दिसतंय मागचं वातावरण बघा. मेथी तर भिजवून निघली, पण काल जे गौंड्यांनी बांधकाम केलं होतं ते बांधकाम ओलंच होतं आणि रात्री खूप पाऊस झाला त्याच्यामुळे त्या बांधकामाला काय झालं का काय काय माहिती आता, कारण ते ओललं होतं, वाळलेलं नव्हतं बांधकाम. निम्म वाळले निम्म राहिलं होतं. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते, निम्म बांधकाम वाळले, निम्म काल जे बांधलंय ते पाण्याने भिजलंय. बघा हे निम्म परवा दिवशीचं हे बांधकाम हे काढलेलं आहे ते.
आणि ह्या फळ्यांच्या आतमध्ये जे आहे ते कालचं आहे, हे वाळलंय चांगलं, पण तरी पण पाऊस झाल्यावर भीती वाटत होती. हे कालचं आहे, काल केलेले, पण नाही काय झालं, पाऊस खूप झाला. ह्याच्यावरच हे काय असं जे मऊ मऊ होतं ना तर ते वाहून गेले आणि त्याच्यामुळे असं कचकच दिसते वर. इकडे पण आहे. अं, हे जे होतं प्लॉट कडा, त्याच्यामुळे मग पावसाने काय नाही झालेलं एवढं राहिले तसंच. मी तर म्हणलं काय झाले काय माहिती. बघा एवढं बांधकाम आलेलं आहे असं. तर बघितलं का किती बांधकाम आलंय घराचं. तर एवढं बांधकाम आलेलं आहे आणि भीती वाटत होती रात्री, लय जोरात पाऊस होता, लय मोठा टिपका होता, त्याच्यामुळे की काल जे बांधकाम केलं त्याला काय होतंय काय, पण काय झालेलं नाही, कारण प्लॉट जे आहे ते हे कडनी, त्याच्यामुळे काय झालं नाही. आणि ओललं होतं मागचं काय ते आधी परवा दिवशी केलेलं आहे ते, त्याच्यामुळे मग त्याची काय एवढी भीती नव्हती. ते काल काढले होते प्लॉट आणि इकडे लावले होते, कारण इथं त्याच्यात ते माल ओतण्यासाठी. तर चला आता बघून झाले काय झाले काय काय झालेलं नाहीये, त्याच्यामुळे बरं वाटलं. आणि काल काल थोडासा ब्लॉग घेतला होता, त्या ब्लॉगमध्येच मी हा ब्लॉग म्हणजे हे करणार, एडिट करणार आहे, दोन्ही मिक्स करणार आहे. कारण कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला म्हटलं होतं मेथी भिजवताना तुम्हाला दाखवते, पण मेथी भिजवलीच नाही आणि पाऊस पण खूप झाला, त्याच्यामुळे मग आज सकाळचा ब्लॉग घेतलेला आहे थोडासा आणि हा ब्लॉग आजच पडणार आहे. तर आज आहे सोमवार आणि आता वाजलेले आहेत तर सकाळचे आठ. तर आता पाणी मारायचं होतं, पण पाणी पण मारणार नाही का परवा दिवशीच्या बांधकामाला इकडं पाणी मारायचं होतं, पण पाणी नाही मारणार, कारण रात्री पाऊस झालाय आणि मग त्याच्यामुळे मुलांना जायचंय शाळेत. तर मुलांना शाळेत जायसाठी त्याच्यासाठी डब्बा बनवायच्यात मुलांना. हे काय बघा पाठीमागून बंगल्याची पाठीमागची साईट आहे ही. इकडे सगळा मुरुम टाकलेला आहे आधी बांधकामाचं, ते उकरलेला मुरुम तिकडे, परत तिकडे माती आहे, तिकडे मुरुम आहे. इथं रोड आहे जाण्या येण्याचा, रोडच्या पशीच घर आहे.
कसं वाटतंय आमचा बंगला तुम्हाला? हे का असं झालंय, निघत पण नाही, पॅक झालेलं आहे. तर चला आजच्यासाठी एवढाच ब्लॉग होता आणि एवढा आमचा बंगला कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला subscribe करा, बेल ऑल करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केल्या केल्या लगेच त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पडेल आधी, त्याच्यामुळे तुम्ही बेल ऑल करा म्हणजे पडेल. तर कसं वाटतंय आमच्या इकडचं सकाळचं वातावरण? तर चला बाय बाय सगळ्यांना, घ्या काळजी आणि खूप प्रेम द्या माझ्या ब्लॉगला. असंच मी रोज तुमच्यासाठी ब्लॉग घेऊन येत जाईन. माझ्या चॅनलला subscribe करा म्हणजे तुम्हाला रोज लगेच बघायला भेटतील. Bye bye.